आपल्या शेतकऱ्यांना म्हणजे एक अंदाज द्या, ज्यामध्ये उघाड कधी मिळणार आणि हा परतीचा पाऊस किती तारखेपर्यंत आहे?
तर बावीस तेवीस चोवीस आणखीन काय होणार आहे, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र भाग बदलत काय होणार आहे, दररोज दिवसभर ऊन पडेल आणि रात्री त्याला काही काही ठिकाणी पाऊस पडणार आहे.
हो.
सर्वदूर नाही पडणार, पण काही काही भागातच पडणार आहे.
हां सर.
म्हणून ही सगळ्या चारही विभागातल्या शेतकऱ्यांना लक्ष द्यायचं. दिवसामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल, कडक ऊन पडन, गरमी होईल. आणि त्याच्यानंतर मग शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की पंचवीस आणि सव्वीस, चोवीस पंचवीस सव्वीसच्या दरम्यान थोडं पावसाचा जोर कमी होईल.
हां, पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबर रोजी.
हो, पंचवीस. पण काय होईल, सव्वीसला पुन्हा परत रात्री काय होईल, इकडं लगेच विदर्भातून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. सव्वीसला विदर्भातून सत्तावीस मराठवाडा, मग अठ्ठावीस संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल. मग सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश ठिकठिकाणी मग मुसळधार पडणार, कुठं अतिमुसळधार पाऊस पडणार.
हो सर. हो सर, जि कोणत्या जिल्ह्यांना म्हणजे सध्या अलर्ट आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यांनी म्हणजे ढगफुटीची शक्यता आहे, अतिवृष्टीची शक्यता आहे?
तर नांदेड जिल्हा एक आहे, परभणी एक आहे, बीड जिल्हा एक आहे, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली जिल्हा, इकडं त्याच्यानंतर सातारा, पुणे, मुंबई, अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पडेल.
हां सर, नक्कीच. आणि जो शेतकऱ्यांना आहे समजा हे हिवाळा कधी सुरू होईल, काय अंदाज राहील पुढील समजा?
हे पुन्हा तीस तारखेला काय होणार, तीस तारखेला हे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत पाऊस राहील राज्यात. तीसला लगेच चांगलं एक तारखेला चांगली धुई येईल.
हो. हां सर, नक्कीच सर, खूप महत्त्वाचा अंदाज तुम्ही दिलेला आहे. आणि अगोदर हां सर,
आणि एक तारखेपासून उघाड भेटेल.
हां, एक ऑक्टोबरपासून. हां सर, सोयाबीनच्या काढणीच्या वेळेस काही अडचण येऊ शकते का पुढे, म्हणजे वातावरण तयार?
नाही ना, थोडा वेळ ना साहेब निघते ना.
हो सर, म्हणजे वातावरण सध्या तीस तारखेपर्यंत कायमच आहे.
ती सत्तावीसशे तीस हजारात जास्त पाऊस आहे राज्यात.
हा, म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा म्हणजे मेसेज आहे की सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान खूप मोठा पाऊस असणार आहे. हो सर, नक्कीच सर. तुम्ही या खरीप हंगामात अनेक म्हणजे जे नदी असतील, ओढे असतील, सगळं जे काही भरलं, धरणं असतील, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत सगळे धरणं भरलेले आहेत सर.
हो
हो सर, म्हणजे यंदा खूप मोठा पाऊस झालेला आहे आणि यंदा कुठेही पाण्याची टंचाई भासणार नाही अशी परिस्थिती नाही. जसे की बीड असं सर, बीडला देखील पाऊस कमी होता. बीड, धाराशिव, आष्टी, नगर.
आता याच्या सोलापूर जिल्ह्यात जरा जास्त पडणार आहे. सोलापूर, बीड जिल्हा, परत अहिल्यानगर, पैठण, गेवराई इकडं या पट्ट्यात एक जास्त पडणार आहे.
हां सर, जे जिल्हे म्हणजे प्रतीक्षित होते त्या जिल्ह्यांना देखील पाऊस झालेला आहे. तुम्ही सांगितलं होतं की कोणताही महाराष्ट्रातील एकही जिल्हा उरणार नाही जिथे पाणी टंचाई.
हो, वंचित राहणार नाही.
जवळपास सर नव्वद टक्के जिल्हे असे की जे अतिवृष्टीमध्ये बसतात, अशी परिस्थिती आहे.
हो. हो ना.
हो सर.